लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला खूपच खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळाला. आपल्याला असं बघायला मिळतंय की आता भावना देवीची पूजा करत असते, मनोभावे ती पूजेला बसलेली असते. तेवढ्यात तिथे कुंकवाचा करंडा आणि मंगळसूत्र हे साहित्य नसतं. त्यावेळेस भावना आजीला म्हणते की आजी, तुम्ही मला कितीही पूजा करण्यापासून रोखू शकता, पण तुम्ही माझ्या मनातला भाव कसा काय कमी करणार आहात? त्यानंतर आजी प्रचंड चिडते. आजी म्हणते की तू या घरची सून नाहीस, तुला अजिबात पूजेचा मान मिळणार नाही, तू अशी ऐकायची नाही, असं म्हणून आजी तिला हाताला धरून घराच्या बाहेर आणून ढकलून देते. तेवढ्यात तिथे जोगतीन जोगवा मागायला आलेलीच असते. तिला पाहून आजी घाबरते. आजी रेणुका आणि निलांबरीला म्हणते की जावा ग या जोगतिनीला, तिची झोळी भरेल एवढं दान द्या. त्यानंतर जोगतीन म्हणते की घरातल्या लक्ष्मीलाच तू आज घराच्या बाहेर काढलेला आहेस, तू माझ्यासमोर त्या लक्ष्मीला अपमान करत आहेस आणि मला तुझ्या हातून अजिबात दान नको आहे. मला या तुझ्या लक्ष्मीच्या हातूनच मान मिळाला पाहिजे आणि तिच्या हातूनच मला जोगवा मिळाला पाहिजे. त्यावेळेस आजी म्हणते की ही अजिबात आमच्या घराण्याची सून नाही, तिला आजचा देवीचा पूजेचा मान अजिबात मिळणार नाही. आजीची आणि भावनाची पुन्हा झटापट सुरू असते. तेवढ्यात आजीचा धक्का त्या मानाच्या परडीला लागतो. परडी वर उंच हवेमध्ये फेकली जाते. भावना ती परडी झेलायला खाली येते. भावनाच्या पदरामध्ये ती परडी झेलली जाते. त्यानंतर कुंकवाच्या करंड्यातलं सगळं कुंकू भावनाच्या भांगामध्ये सांडलेलं असतं. त्यानंतर आता जोगतीन म्हणते की हा शुभ शकून आहे, देवी आईने आता कौल दिलेला आहे की आजची पूजा भावनाच्या हातूनच होणार आहे, आता तिला कोणीही थांबवू शकत नाही. अशा प्रकारे आजीचा नाकावर टिच्चून पुन्हा भावनाला पूजेचा मान मिळालेला आहे. हे पाहणं खूप रंजक ठरेल.